पिंपरी चिंचवड कलाकार संघाच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. स्वाती जाधव यांना एक्स्प्रेशन क्विन म्हणून पुरस्कार प्रदान. पिंपरी चिंचवड कलाकार संघाच्या अठराव्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रातील व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी पिंपळे गुरव येथील नटसम्राट निळूभाऊ फुले नाट्यगृह येथे संपन्न झालेल्या वर्धापन दिन कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. पिंपरी चिंचवड कलाकार संघाचे अध्यक्ष विजयकुमार उलपे आणि त्यांच्या टीमने नियोजनबद्ध आयोजन करीत यशस्वी कार्यक्रम पार पाडला. यामध्ये दिवसभर गीत, संगीत, नृत्य अशा कार्यक्रमांची मेजवानी उपस्थित रसिक प्रेक्षकांना अनुभवता आली. दरम्यान स्वाती जाधव यांनी मुख्य भूमिका केलेल्या जानू दिसती लय रगील व्हिडिओ गीताच्या पोस्टरचे लॉन्चिंग मान्यवरांच्या हस्ते झाले. यावेळी भोसरीचे प्रथम आमदार विलास लांडे, सुप्रसिद्ध गायक साजन बेंद्रे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रसिद्ध अभिनेत्री नृत्यांगना स्वाती जाधव यांचा एक्स्प्रेशन क्वीन म्हणून विशेष पुरस्कार देऊन सन्मान केला. यावेळी Sangava न्यूजशी बोलताना स्वाती जाधव यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
नमस्कार, मी स्वाती जाधव. अं, आज पिंपरी चिंचवड कलाकार संघ अठरावा वर्धापन दिन अं, सोहळा करीत आहे आणि खूप छान वाटत आहे की हा अठरावा वर्धापन दिन आपण आज सगळे मिळून, आम्ही सगळे कलाकार मिळून साजरा करत आहोत. अं, हम्म, खूप खूप छान वाटते आणि प- पूर्ण प्रेक्षक, आमचे सर, आयोजित कलाकार अ, सर्वांच्या वतीने आज हा पुरस्कार मला दिला गेलेला आहे एक्सप्रेशन क्वीन म्हणून. सो मी सगळ्यांचे आभार मानत आहे. केडी सर, उल्पे सर या सर्वांची मी अ, मनपूर्वक आभारी आहे.
काय वाटतंय, आज तुम्हाला पुरस्कार भेटलेला आहे, काय भावना आहेत आपल्या, काय व्यक्त?
अ, आता असं म्हणायला गेलं तर खूप कष्ट केल्यानंतर हा आज मला पुरस्कार भेटलेला आहे. खूप जास्त कष्ट केलं मी. अ, लोकांनी मला, प्रेक्षकांनी मला एक्सप्रेशन क्वीन म्हणून हा पुरस्कार जाहीर केलेला आहे. आमचे केडी सर आहेत, उर्फे सर आहेत, यांनी खूप माझी कला बघून व- कला वगैरे बघून मला हा पुरस्कार अ, देण्याचं.
हा पुरस्कार कुणाला समर्पित करणार आहात, कोण आहे का असं?
हो आहे ना, माझी मम्मी, अ, जिचा खूप सपोर्ट आहे माझ्या मागं, जिच्यामुळे आज मी इथपर्यंत पोहोचू शकले. तिच्या साथामुळे आज मी इथपर्यंत आली. तिने मला खूप छान साथ दिली म्हणून मी हा संघर्ष इथपर्यंत पार करू इच्छितो आणि अजूनही पुढे मला
कलाकारांना जे संघर्षातून अं, घडतात त्या कलाकारांना आणि जे अं, संघर्षामध्येच असतात त्यांना काय आवाहन करणार?
अ, जे संघर्षामध्ये असतात ना त्यांना मी एकच आवाहन करू इच्छिते की तुम्ही अ, हे अ, स्वतःला कमी नका समजू, पूर्णपणे संघर्ष करत राहा की अ, ज्याचा अ, ज्यांनी करून कुठे ना कुठे तुम्हाला त्याचा मान सन्मान शंभर टक्के भेटेल. भरपूर कलाकार आमचे असे प्रयत्न करत असतात की अ, काहीतरी करायचं, काहीतरी करायचं आणि त्यांचे प्र- प्रयत्न कंपल्सरी चालूच असतात. ते कंटिन्यू काम करत असतात कलाकार. आमचे कलाकार कधीच कुठेही कोणत्याही गोष्टीला लाजत नाही. इव्हन त्यांचा अपमान होतो, त्यांना शिव्या दिल्या जातात, त्यांचा त्यांना खूप काही पद्धतीने ट्रोल केलं जातं, तरी सुद्धा आमचे कलाकार अ, हार नाही मानत. शेवटी आप- जी कला असते ना ती हमेशा दाखवतच असतात.